नांदेड लाईव्ह आपल्या चॅनल स्वागत करत आहेत. आज श्रावस्तीनगर प्रभागातील चक्षुमान बुद्धविहारात आज विशेष कार्यक्रम घेतला. या कार्यक्रम आयोजन सांगा सर, काय सांगाल?
आज पौर्णिमानिमित्ताने 3 महिने चाललेला ग्रंथ आज समारोप झाला आणि त्यानिमित्ताने के. एस. वने यांचा सत्कार करण्यात आला. त्यांनी 3 महिने सतत ग्रंथ वाचन केलं. आमच्या चक्षुमान महिला मंडळाने इथं त्यांना सतत 3 महिने साथ देऊन व सतत त्यांनी 3 महिने दररोज येऊन ग्रंथ प्रसन्न केलं आणि मार्गदर्शन घेतलं त्यांचं. तसेच आज समारोप झाला खीर वाटपाचा. त्यामध्ये मुख्याध्यापक मारुती कांबळे, रमेश कांबळे, मी स्वतः व्ही. डी. बहिरे, राहणार सावित्रीबाई फुले नगर व भीमराव हनुमंते, भगवान खंदारे या सर्वांनी येऊन हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि संध्याकाळी सर्व महिला मंडळ येऊन हा कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि पूर्ण वार्डाने खीर प्रसन्न केली. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
उपासक मारुती कांबळे, राहणार श्रावस्ती नगर, नांदेड. आज या ठिकाणी चक्षुमान बुद्ध विहारामध्ये गेल्या 3 महिन्यापासून जो भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या ग्रंथाचे वाचन उपासक वने यांनी अतिशय मार्मिक आणि अतिशय सुंदर त्या 3 महिन्यामध्ये या ठिकाणच्या महिला उपासिका सोनकांबळेबाई यांच्या अध्यक्षतेखाली हा 3 महिन्याचा जो वर्षावासाचा कार्यक्रम होता, त्या ठिकाणी ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम 3 महिने अतिशय सुंदरपणे त्यांनी महिलांना आणि उपासकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याचा समारोप या ठिकाणी दिनांक 6/10/25 रोजी म्हणजेच दिनांक संध्याकाळी 5 वाजता या ग्रंथाचा निरोप समारंभ घेण्यात आला. आणि या ठिकाणी महिलांना माझ्यातर्फे म्हणजेच कांबळे गुरुजीच्या तर्फे सर्व महिलांना एक पुस्तिका, छोट्या छोट्या पुस्तिका देण्यात आली. त्यामध्ये बुद्धवंदना आणि धम्मवंदना यांची प्रत्येक उपासिका महिलांना माहिती व्हावी आणि त्यांच्याकडे सर्व ज्ञान संपादन व्हावं यासाठी त्यांना छोट्या छोट्या पुस्तिकेचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर जे उपासक वने आहेत त्यांनी 3 महिने हा ग्रंथ वाचला, त्यामुळे त्याचा सुद्धा सत्कार भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ देऊन त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि त्यानंतर उपासक बहिरेकर आणि कांबळे, रमेश कांबळे यांच्या वतीनं आणि वार्डातील उपासक महिलांच्या वतीनं ह्या ठिकाणी खीरदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि वार्डातील सर्व बाळ गोपाळ, लहान मुलं आणि वृद्धापर्यंत सर्वांनी या ठिकाणी खीर प्राशन करून आजच्या कार्यक्रमाचा निरोप घेण्यात आलेला आहे.